आणि त्या ठिकाणी घरी आलाय, रडतोय आणि गुणनिधीला वाईट साईड बोलतोय, शिव्या शाप देतोय. अरे तुला समजत नाही की मी कोणत्या कार्यामध्ये आहे? कठोर शब्दामध्ये बाप बोलतोय. परंतु गुणनिधीची आई त्या ठिकाणी आली आहे आणि गुणनिधीची आई त्या यज्ञदत्ताला सांगू लागली, यज्ञदत्ताची पत्नी यज्ञदत्ताला सांगू लागली, अरे माझ्या पोराला काय बोलतात, अरे तुम्हीच पोराकडे दुर्लक्ष केलं, तुम्ही धर्मकार्य करत असताना त्या ठिकाणी असं केलं तसं केलं, भरपूर बोलते. हात जोडून विनंती माता माऊल्यांना तुम्हाला, जर बाप मुलाला कठोरपणे बोलत असेल, बापाला, अरे कोणत्या बापाला असं वाटतं की मी माझ्या मुलाला बोललं पाहिजे, परंतु जर बाप मुलाला बोलतोय ना कठोर पद्धतीने, तर मुलाच्या चांगल्यासाठीच बोलतोय. ठीक आहे ना, तुम्ही मुलाचे लाड केले पाहिजे, मुलाचे त्या ठिकाणी काही गुन्हे झाकले पाहिजे, पण इतके पण नको की जेणेकरून तोच पोरगा आपल्याला पुढे त्रासदायक ठरेल. माझ्या माता भगिनींना विनंती आहे, पोरगा जर दररोज दारू पिऊन येत असेल ना तर सगळ्यात पहिले आईला कळतं, परंतु तीच आई झाक झाक झाकत असते आणि मग कुठेतरी पुढे तिलाच पश्चाताप येतो. आईला कळतं की पाणी कुठे मुरतंय, परंतु आई सगळं झाकते. ठीक आहे ना, मायेने काही गोष्टी झाकल्या पाहिजे, पण इतकं पण नाही की जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये दुःख येईल. आज सूतजी महाराज शौनकादिकांना सांगतायत, आज पत्नी नाही नाही पद्धतीने ते बोलते. मुलांना पुढे जात असताना मुलांना संस्कार असे द्या मायबापो की मुलं आपल्या त्या ठिकाणी बोलल्यावर चालले पाहिजे मुलांना. कारण आज परिस्थिती अशी मायबापो, लोक म्हणतात आमची मुलं बिघडली, आमची मुलं बिघडली, पण हात जोडून तुमच्या चरणाला नतमस्तक होऊन सांगतो महाराज, आज आमचे मुलं नाही बिघडली, आमचे मायबाप बिघडले म्हणून आमचे पोरं बिघडले. हात जोडून विनंती करतो, ही परिस्थिती आहे, बोलण्याचा विपर्यास करू नका. सुरुवातीच्या काळामध्ये मायबाप आपल्या मुलाला त्या ठिकाणी नमस्कार करून मग घराच्या बाहेर पाठवत होते. आजचा मायबाप आपल्या मायबापाचा पाया पडत नाही तर तो पोरगा कुठे पडणार आहे? आताची मावशी त्या ठिकाणी सकाळी उठते, उठले उठले तर टीव्ही इडियट बॉक्सच्या समोर चालली जाते. ते इडियट बॉक्सच्या समोर काय पाहते काय कोण असतो, त्या पोराकडे ते लक्ष द्यायला तयार नाही. तो पोरगा शाळेतून येऊन जातो, तो त्याच्या त्याच्या खेळतो, त्या माईला त्या ठिकाणी काही घेणं देणं राहत नाही, तिला फक्त एकच चालू असतं, चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे, या गोजिरवाण्या घड्या घडतात लाजिरवाण्या गोष्टी. त्या माता भगिनींचे नुसते चेहरे बघा महाराज, असे त्या ठिकाणी मागे त्या ठिकाणी मराठीमध्ये एक टीव्ही सिरियल निघाली होती, ते नुसतं नाव ऐकलं ना तर इतकं विचित्र वाटतं. कोणतं? माझ्या नवऱ्याची.